मुरबाड तालुक्यातील चासोळे ग्रामपंचायत हद्दीतील कोचरे बु या गावातील श्रीमती लता कल्पेश केव्हारी यांची शासनाच्या नियमानुसार अंगणवाडी मदतनीस पदासाठी निवड झालेली असताना महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी मुरबाड दोन कल्पना देशमुख यांनी पाच ते सहा महिने उलटून गेले तरीही लता केव्हारी यांद्वारा नियुक्तीपत्र देण्यास टाळाटाळ केली जात होती. उडवाउडवीची उत्तरे दिली जात होती. वारंवार भेट घेऊन सुद्धा नियुक्तीपत्र दिलं जात नाही. म्हणून लता केव्हारी यांनी सामाजिक कार्यकर्त्या योगिता शिर्के यांची भेट घेतली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पंचायत समिती कार्यालय मुरबाड येथे दिनांक चार तीन दोन हजार चोवीस रोजी उपोषणास त्या बसल्या. प्रशासनाचा दांडगा अनुभव असलेल्या योगिता शिर्के यांनी प्रशासनाला धारेवर धरलं, अधिकाऱ्यांना घाम फोडला आणि लता केवारी यांना दिनांक सहा तीन दोन हजार चोवीस रोजी शासनाच्या नियमानुसार नियुक्तीपत्र मिळवून दिले. आदिवासी महिलेला व तिच्या कुटुंबियांना न्याय मिळवून दिल्याबद्दल शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार विजेत्या योगिता शिर्के यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पोलीस प्रशासन, पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्या ज्योती गोडांबे, सामाजिक कार्यकर्ते पंढरीनाथ चावट, वंचित बहुजन आघाडीचे गुरुनाथ पवार, आर पी I अध्यक्ष दिनेश उघडे, मुरबाड तालुक्यातील अनेक लोकांनी त्यांना खूप सहकार्य केले. त्यामुळे नियुक्तीपासून वंचित राहिलेल्या महिलेला न्याय मिळाला. आमचे के टी व्ही न्यूजचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी सुद्धा या महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी बातमी लावून धरली होती. संबंधित प्रशासकीय अधिकारी यांना संपर्क साधला होता. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.